नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकत्याच प्रदर्शित झालेल्या salaar या चित्रपटाचा रिव्ह्यू. काही वर्षांपूर्वी हिंदीमध्ये अशा चित्रपटांचा ट्रेंड होता ज्यामध्ये नायकाला हिंसा करण्यापासून कधी त्याची पत्नी, कधी त्याची आई, तर कधी बहीण, तर प्रसंगी प्रेयसी रोखायची आणि मग त्याला हिंसा न करण्याबद्दल शपथ घालायची. मग असे काही प्रसंग यायचे की सगळ्या शपथा तोडून तीच त्याला मारून टाक असं सांगायचे आणि मग तो खलनायकाला ठार मारून आपला बदला घ्यायचा. salaarमध्ये सुद्धा अशीच एक आई दाखवण्यात आलेली आहे जी आपल्या मुलाला हिंसेपासून दूर ठेवू पाहते. आपल्या मुलाबरोबर ती आसाममधल्या एका छोट्याशा तिनसुखिया नावाच्या गावात राहत असते. मुलगा कोळशाच्या फॅक्टरीत कामाला सुद्धा लागतो. सुखाचे दिवस चाललेले असतात. मुलगा आईच्या अगदी आज्ञेत असतो, पण त्यांच्याकडे परदेशातून एक मुलगी येते आणि अशा काही घटना घडतात की आई मुलाला हिंसा करण्याची परवानगी देऊन टाकते. त्यानंतर त्या मुलीला त्या मुलाचा इतिहास सांगितला जातो आणि तो इतिहास म्हणजेच प्रभासचा नवा चित्रपट salaar पार्ट 1. बाहुबली या यशस्वी चित्रपटानंतर आलेले प्रभासचे साहो, राधेश्याम, आदिपुरुष चित्रपट बॉक्स ऑफिसवर दणकून आपटले होते. त्यामुळे प्रभासची मार्केट व्हॅल्यू सुद्धा कमी होत होती. प्रभासला बाहुबलीसारख्या आणखी एका हिट चित्रपटाची अत्यंत आवश्यकता होती आणि ती गरज salaarने पूर्ण केली आहे. रिलीज पूर्वीच चित्रपटाची खूप हवा होती आणि ती सार्थही होती असं चित्रपट पाहताना जाणवतं. चित्रपटाचा ट्रेलर आणि टीजर पाहून हा आणखी एक KGFच्या धर्तीवरचा चित्रपट आहे की काय अशी शंका येत होती आणि ती शंका ही फोल ठरली. चला तर जाणून घेऊया चित्रपटाचं कथानक काय आहे. बाहुबली हा सुपरहिट चित्रपट आपल्याला आठवत असेलच. salaar हा सुद्धा बाहुबली प्रमाणेच वेगवान घटनांनी भरलेला ॲक्शन पॅड चित्रपट आहे. अपेक्षेप्रमाणे या चित्रपटात प्रचंड हिंसा दाखवण्यात आली आहे. हॉलिवूड पटांमध्ये जेवढी हिंसा दाखवली जाते तेवढीच किंबहुना त्यापेक्षा जास्त हिंसा salaar या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. दाक्षिणात्य चित्रपट आणि हिंसा यांचं एक कॉम्बिनेशनच आपल्याला आजकालच्या चित्रपटांमधून पाहायला मिळतं. salaarची कथा सुरू होते 1917 पासून. भारतात खानसार नावाचं एक शहर आहे. स्वातंत्र्यानंतर त्या गावाचं नाव नकाशावरून पुसलं जातं, पण तिथं अजूनही राजा मनार नावाचा राजाच राज्य करीत असतो. तो फक्त राज्यच करत नाही तर 2 नंबरच्या धंद्यात सुद्धा तो देशात अग्रेसर दाखवला आहे. त्याचं राज्य हडपण्यासाठी सरदार कट रचत असतात. त्याच्या दुसऱ्या पत्नीपासून झालेला मुलगा वर्धा सुद्धा गादीवर बसण्याची इच्छा बाळगून असतो. त्यातच वेदा म्हणजेच प्रभास आणि वर्धा म्हणजेच पृथ्वीराज सुकुमारन या दोन मित्रांची कथा समोर येते. जेव्हा जेव्हा वर्धाला गरज असते तेव्हा तेव्हा वेदा त्याच्या मदतीला धावून जातो. त्यामुळेच वर्धा हा देवाला salaar म्हणजेच सरकार म्हणून बोलवत असतो. चला जाणून घेऊया चित्रपटातील कलाकारांचा अभिनय कसा झालाय. प्रभासला जर चांगला दिग्दर्शक आणि चांगली भूमिका मिळाली तर तो त्या भूमिकेचं सोनं करतो हे त्याने बाहुबलीमध्ये ऑलरेडी दाखवलेलं आहेच.
आणि पुन्हा एकदा त्याची प्रचिती या चित्रपटाच्या निमित्ताने येते. देवाची भूमिका साकारताना त्यानं आपलं सर्वस्व पणाला लावलंय आणि ही भूमिका खूपच उत्कृष्टरित्या साकारलेली आहे. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर तो सालारची भूमिका खरोखर जगलाय असं म्हणावं लागेल. त्याची बॉडी लँग्वेज, चालण्याची, बोलण्याची स्टाईल, मारामारी करतानाचे त्याचे सीन कमालीचे आहेत. बऱ्याच वेळा प्रेक्षक त्याच्या हाणामारीचे सीन पाहून उभे राहून टाळ्या वाजवतात. salaar या चित्रपटाचं जवळपास 75% क्रेडिट हे प्रभासच्या नावावर जमा होतं. पृथ्वीराज सुकुमारनेही वर्धाची भूमिका जबरदस्त पद्धतीने साकारलेली दिसते. हा वर्धा मितभाषी म्हणजेच कमी बोलणारा पण अत्यंत हुशार असा दाखवला गेलाय. तसं पाहायला गेलं तर या चित्रपटात प्रभास आणि पृथ्वीराज दोघांनाही जास्त संवाद दिलेले नाहीत. अत्यंत कमी संवाद असून सुद्धा त्यांच्या अभिनयाची झलक या चित्रपटातून पाहायला मिळते. आता चित्रपट म्हटला की त्यात एक नायिका हवीच, म्हणून नायिकेच्या भूमिकेसाठी श्रुती हसनला घेण्यात आलंय. श्रुतीने या चित्रपटात आद्याची भूमिका साकारली आहे. तिच्या सोबतच वेदाची कथा सुरू होते. राजामनारच्या छोट्याशा भूमिकेत जगपती बाबू यांनी कमाल केलेली दिसते. त्यांनी ती भूमिका अत्यंत व्यवस्थितपणे साकारली आहे. आता खरी प्रशंसा करावी लागेल ती दिग्दर्शक प्रशांत नीलची. KGFच्या दोन यशस्वी भागानंतर त्याने सालारची योजना आखली. चित्रपट तयार करण्यापूर्वी तो कसा असेल याचे त्याने रेखांकन केले आणि अगदी त्याचप्रमाणे चित्रपट उदयास आलाय. कथा कशी असेल, ती कशी दाखवायची, कोणते दृश्य कसे असतील, ते कोणत्या पद्धतीने शूट करायचे हे त्याने अगोदरच ठरवलेलं असल्यानं चित्रपटाची निर्मिती करताना त्याला कुठेही अडचण आलेली नाही. आणि उल्लेखनीय बाब म्हणजे चित्रपटावर KGFची छाप त्याने पडू दिलेली नाही आणि प्रभासलाही यशच्या सावटाखाली त्याने येऊ दिलं नाही. दोन मित्रांमधील संबंध त्याने अगदी उत्तम प्रकारे दाखवलेले आहेत. salaar हा चित्रपट तयार करतानाच त्याने दुसऱ्या भागाचाही विचार केला होता आणि त्यामुळेच त्याने तशा पद्धतीने चित्रपट चित्रित केला आहे. चित्रपटाच्या शेवटी salaar भाग 2 शौर्यम पर्वमचा उल्लेख त्याने केला आहे. त्यामुळे या चित्रपटाबाबतची आतापासूनच उत्सुकता निर्माण झाली आहे. तो चित्रपट कसा असू शकेल याचा अंदाज येतो, पण प्रेक्षकांचे अंदाज चुकवण्याचा तो नक्कीच प्रयत्न करेल यात शंका नाही. या चित्रपटामध्ये ॲक्शन सीनची रेलचेल पाहायला मिळते. प्रशांत नीलचं स्वप्न पडद्यावर उतरण्यामध्ये कॅमेरामन यशस्वी ठरला आहे. वेगवेगळ्या ठिकाणची दृश्ये एकत्र करून त्याचे एडिटिंग करून एका सुंदर चित्रपटात रूपांतर करण्याचे काम उज्ज्वल कुलकर्णी यांनी खूपच चांगल्या प्रकारे पार पाडलंय. चित्रपटात एडिटिंगचा खुबीनं वापर करण्यात आलाय, त्यामुळे हा चित्रपट पाहताना बोर होत नाही. रवी बसरूर यांच्या संगीताबद्दल बोलायचं झालं तर ते विशेष प्रभावी वाटत नाही. पार्श्वसंगीत काही ठिकाणी खूपच चांगलं वाटत असलं तरी काही ठिकाणी ते मागं पडताना दिसतंय. चित्रपटाचं डिझायनिंग खूपच भव्य असं करण्यात आलंय. salaar हा चित्रपट तुम्हाला एक चांगला चित्रपट पाहिल्याचं समाधान देतो. चित्रपट पाहताना कुठेही कंटाळा येत नाही आणि खुर्चीला खिळवून ठेवण्यात हा चित्रपट यशस्वी ठरतोय. हा चित्रपट जर आपण IMAX मध्ये पाहिला तर तो आपल्यासाठी एक वेगळा अनुभव ठरेल.
चित्रपटातील हिंसेमुळे चित्रपट फक्त प्रौढांसाठी आहे, पण हा चित्रपट पैसा वसूल नक्कीच आहे. आमच्याकडून या चित्रपटाला 3.5चं रेटिंग देण्यात येतंय. हा रिव्ह्यू जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.